अरे देवा, चोराच्या उलट्या बोंबा.
काही गरज नाही म्हणे, काही गरज नाही म्हणे रेनकोटची, येत नाही पाऊस.
तुम्हीच म्हणले हो.
काय म्हणलं मी?
तुला कुठं मोड फुटायलेत म्हणे. पहा, ह्या साहेबाच्या चुकीमुळं एवढं भिजलो.
काय
सांगू लागले घरून निघतानी, अहो रेनकोट घेऊ द्या, रेनकोट घेऊ द्या. हम्म
हे बघ अस्मिता, इकडे रस्ता दाखव एकदा.
लेकीसाठी म्हणलं की किती किती हे असतंय, आणि आमच्यासाठी मीच जर म्हटलं असतं तर अहो मला पण खाऊ वाटायले करून द्या, तर बिलकुल टाइम नसता असता. पावसात तेवढ्या भिजून येऊन करा म्हणे. हा सांगा
मम्मी, नाही माझ्यासोबत रगडा खायला जाऊ.
बोला. रगडा बिगडा बघ नाही तर काय बनवले
चिवडा. चिवडा.
आणि याचा रगडा पण बनवता येते ना घरी. पहा, ह्या साहेबाच्या चुकीमुळं एवढं भिजलो.
काय
सांगू लागले घरून निघतानी, अहो रेनकोट घेऊ द्या, रेनकोट घेऊ द्या. हम्म
हे बघ अस्मिता, इकडे रस्ता दाखव एकदा.
इकडं आता इकडं पहा, इकडं कोरडा.
हे बघ या रस्त्यावर इकडे एक थेंब पाऊस नाही आणि मागे एक दोनशे मीटर मध्ये एवढा पाऊस झाला की पूर्ण बघत असाल चिंब भिजलो आम्ही. मागच्या दोनशे मीटर मध्येच एवढा पाऊस झाला आणि इकडे इकडे समोर बघाल तर एक थेंब पाऊस नाही. ते आपण म्हणतोय की बघ पोळा झाला पोळा, पाऊस झाला भोळा, पोळा आणि पाऊस झाला भोळा, तसंच झालंय. तिकडे एवढा मोठा पाऊस आणि इकडे काहीच नाही. तरी मी तुला सांगत होतो रेनकोट घेऊ आपण, रेनकोट घेऊ म्हणून.
अरे चोराच्या उलट्या बोंबा, तुम्हाला मी म्हणलं होतं का तुम्ही मला म्हणले होते? काय तरी खोटं बोलायची कमाल. ते कपडे मला धुवा लागतील घरी जाऊन.
पण थंडी मला लागते त्याचं काय?
धरा रुमाल धरा.
नको नको नको, राहू द्या, थोडस तोंड पुसतो फक्त.
हम्म आता काय भिजलो तर आहे तर.
माझं ऐकलं असतं, रेनकोट घेतला असतं तू तर भिजलो तर नसतो कमीत कमी.
हो, पुन्हा काय म्हणतात माहितीये का, पावसामध्ये भिजताय आणि ज्याच्याकडे नोटा आहेत ना ते लोक भिजत नसतात म्हणे.
मग खरी गोष्ट आहे अस्मिता, ज्याच्या खिशामध्ये नोटा आहेत किंवा मोबाईल आहे त्यांना पावसामध्ये भिजण्याची भीती, आपल्या खिशामध्ये चिल्लर, आपल्याला काय भीती आहे पावसात भिजायची?
धन्य रे बाबा.
दाखवू का चिल्लर तुला खिशामध्ये? ती पण पाचच रुपये आहे फक्त, ती पण सापडत झाली.
चिल्लर पाचच रुपये राहू द्या, राहू द्या, राहू द्या, पाच रुपये.
आहे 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 आहे.
मला माहिती आहे ना, फोन पे फोन पे गुगल पे सर्व असतंय, कशाला ठेवतील पैसे?
हे बघ,
आजकाल कोणीच पैसे ठेवना. तुमच्या तरीकडे आहे कधीतरी.
कॅशलेस.
हा पप्पा मम्मी किती भिजलेत बघ ना. हा शौर्या,
इतकं का?
हा ना. फोन कुमार बसले का?
इकडं बघ गोलगप्पा, ए गोलगप्पा.
काय? बाय.
पावसातून भिजून आल्याच्या नंतर कोणी म्हणते आता आराम कराव, हां खूप थंडी वाजायली, अजून काय काय म्हणजे मिरची पकोडे खाव. तर आमच्या साहेबांनी चेंज वगैरे केलं, कपडे धुवून टाकले आणि बघा हे पसारा काढून बसले. तर आणि स्वतः काढलाय तर काढलाय, म्हणजे हे करायचंय अस्मिता तुला, मी पण मदत करू लागतो, पण आपल्याला आज करायचंयच का तर त्यांच्या आर्याला, म्हणजे माझी पण आहे पुन्हा म्हणताल तुम्ही, आमच्या आर्याला चिवडा खूप आवडतो. तर पाहू शकता तुम्ही तिच्यासाठी इकडं बघा बापाची मया, म्हणजे आर्या हळूच पप्पाच्या कानात सांगती आणि पप्पा ते करण्यासाठी. हे बघा लेकीसाठी म्हणलं की किती किती हे असतंय, आणि आमच्यासाठी मीच जर म्हटलं असतं तर अहो मला पण खाऊ वाटायले करून द्या, तर बिलकुल टाइम नसता असता. पावसात तेवढ्या भिजून येऊन करा म्हणे. हा
काय म्हणले?
जे म्हणलं ते म्हणलं, एकदा ऐकायला आलं नाही का?
काय आम्ही काय खाणार आहेत, तुम्ही नाही खाणार आहेत का?
अहो, खायचं काही असो, पण एवढं ड्युटी करून या, पावसात भिजत या आणि आल्याच्या नंतर घरी थोडं बसू पण द्यायचं नाही.
मग बसूनच आहे की, बसलेच आहे की
हा काम कोण कराय?
तू आणि मी.
लेसन सरला की झालं का? चिवडा करून दाखवा मग म्हणते.
हम्म? अरे तुला वाईट वाटू नये म्हणून मी काय करत नाही अस्मिता.
असं
हा, नाही तर तू म्हणशील पुन्हा अरे बापरे माझ्यापेक्षा जास्त चांगलं तुम्ही बनवता, आणि ते तुला मग फार वाईट वाटेल, ते सहन होणार नाही तुला.
हा
चेहरा कुठं लपवू वाटेल तुला की माझ्यापेक्षा जास्त चांगला स्वयंपाक यांना बनवता येते.
बस झालं,
तुला वाईट वाटू नये म्हणून मी काही करत नाही. कळलं?
बस बस. हे बघा मुरमुरे माहितीये का, कधी जरी आणले ना तर अगोदर चाळून घ्यायचे.
हम्म. अच्छा, नाहीतर काय त्याच्यामध्ये?
काही कचरा किडे मुंगी काही असेल ते जाते.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे किती दिवसाची पॅकिंग असू शकते कधी कसं.
राईट, खरी गोष्ट आहे, मान्य आहे तुला.
बस करू का एकच?
हम्म?
हो आर्या बघा, आर्या घेऊन आली. काय आणलं?
काय आणलं तू?
लिंकच.
डाळवं काय झालं?
आणि ते डाळो
डाळव्याचं काय झालं? काय
कोणत्या दुकानावर गेलती तू?
अगं सेलू मध्ये तुला डाळवं भेटत
म्हणजे इथूनच असं हे गोल.
हे आपल्या समोरच्या दुकानावर इथं आहे का बघ. त्या इथल्या दुकानावर बघितलं का?
नाही बरं, मला जावं लागेल आता बाहेर.
काय?
अरे ते डाळ मेन इम्पॉर्टंट आहे ना बाळा.
चिवडाच करायले पप्पा तुझ्यासाठी आणि तूच असं करायली म्हणल्यावर काय नाही.
मी भांडे घासायला.
भांडे नाही घासायलो का?
हा
कांदा कापायलो.
कर
चला.
साहेब.
हम्म.
कसा झाला चिवडा?
एक मिनिट मला अगोदर कांदा कापून घेऊ द्या.
आ
कांदा कापून घेऊ द्या थोडं.
अहो टेस्ट तर सांगा अगोदर, नंतर चिरा तुमचा कांदा.
टेस्ट टेस्ट तर बेस्ट येणार, त्याच्यात काही शंका नाही.
आ हम्म काय ते खोबरं, काय ते कढीपत्ता, काय ते डाळव.
हम्म. मला कापता नाही.
अ
थांबा थांबा थांबा, आता झालाच कांदा कापून माझा.
हम्म. हम्म.
द्या लवकर.
सांगा.
मम्मी, नाही मला समुद्रात खायला जाऊ.
बोला. रगडा बिगडा बघ नाही इथं काय बनवलंय.
चिवडा.
चिवडा.
आणि ह्याचा रगडा पण बनवता येते ना घरी.
हम्म.
नाही,
कसं छू साईडला सर धर दीदी.
बरं खाऊ.
त्याच्यापेक्षा मलाच घेऊन टाका, तिला
हा
हम्म.
खायचं नाही.
काय झालं, कसा बनला?
मस्तच काम बनलं बघा.
हा एकच नंबर.
हम्म, एक नंबर. एक नंबरला थोडं चांगलं.
हा मामाला देऊ दे.
हम्म.
उद्या कसं झालं, एक नंबर झाला, दोन नंबर. नंबरच नाही आला काय.
लपाट्या बघा माऊली. किती दिवसात संपणार सांगा तुम्ही आता.
मी मी सांगते चार दिवस.
आठ दिवस झाला पाहिजे.
आठ दिवस जाणं शक्यच नाही. अरे जाते का आठ दिवस?
हम्म.
आ सांग लवकर.
चार किंवा तीन.
फोन फॅन बंद कर बरं.
मला वाटते नुसतं तीन दिवस जाते.
आजच संपून टाक ना,
खरं बोलली, खरंच बोलली ती.
आजच संपून टाक.
तीन दिवसात ती, पवन आणि आर्या उरलं सुरलं ज्ञानोमामा नेणार आहे लॅब.
आणि मी
तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये घेऊन जा.
<laughs>
खात नाही म्हणजे.
इकडे तुम्ही पण खाऊन बघा, छान झालं.
हे बघा तुमच्या आवडीचं खोबरं. हम्म.
उद्या केक खायचे का? केक पण छान झाले.
तूच खा.
चिवडा खाऊन साहेबाचा दुखायला लागला दात. <laughs> एवढा सारा चिवडा खाल्ला असं म्हणताल तुम्ही, तर चिवडा न खाता ऑलरेडी त्यांचा दात पहिलेच दुखत होता, तर त्यांना घेऊन हॉस्पिटलला गेले आणि आजचा दिवस कसा गेला कळलाच नाही.